लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा करण्यात येतात. आता या योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान ही योजना महिलांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील लाडकी बहीण योजना हा प्रचाराचा मुख्य मुद्दा ठरल्याचं पाहायला मिळालं. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली, तर तेवढ्याच आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना प्रत्युत्तर दिलं. दरम्यान आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही महिलांना दर महिन्याला 3,000 रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलं. दरम्यान आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलंय, त्यामुळे 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसेच डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत देखील मोठी उत्सुकता आहे. डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली आहे. आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या. मात्र त्यापूर्वी एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरले होते, परंतु त्यातील काही महिलांना अजूनही पैसे मिळाले नव्हते. काही महिलांना 1-2 महिन्याचेच पैसे मिळाले. अशा सर्वच महिला ज्यांचे या योजनेतील पैसे रखडले आहेत, अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे. मात्र डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे. तसेच 2100 रुपयांचा हप्ता देखील यावर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. पुढील वर्षापासून महिलांच्या खात्यात 1,500 रुपयाऐवजी 2100 रुपये जमा होऊ शकतात. ही योजना कधीही बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. Marathi S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.